Chhagan Bhujbal, Munde साहेब नाहीत, मी आज तुमचा पाय धरणार आहे.
आधी भर सभेत मी भुजबळांच्या पाया पडणार आहे हे जाहीर केलं. नंतर मंचावरच थेट भुजबळांच्या पायावर लोटांगण घातलं. ही दृश्य आहेत बीड येथील ओबीसी महामेळाव्यातली. धनगर नेते mahadev jankar मंचावरच भावनिक झाले. त्यांनी आधी भुजबळांचे पाय धरणार असं जाहीर केलं आणि नंतर थेट भुजबळांच्या पायावरच लोटांगण घातलं. जानकरांनी फक्त भुजबळांचे पायच धरले नाहीत तर भुजबळ राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छाही त्यांनी व्यक्त करून दाखवली. पण भाषण करताना mahadev jankar इतके भावनिक का झालेत? त्यांनी भुजबळांचे पाय का धरलेत? त्यामागे महादेव जानकरांची नेमकी भावना काय होती, तुम्हीच पहा.
भुजबळ साहेब, मुंडे साहेब आज हयात नाहीत, ती जागा तुम्हाला भरून काढायची आहे आणि महात्मा फुलेच्या विचारानं काढायची आहे. No BJP, no Congress. Chhagan Bhujbal, तुम्हाला मुख्यमंत्री होणे शब्द पूर्ण करायचा आहे. गोपीनाथ मुंडे हयात नाहीत, पण chhagan bhujbal जिवंत आहेत. आम्ही तुम्हाला वडील धारे म्हणून पाहतोय. We are not demander, we are a commander. Mahatma फुल्याचा मालक व्हायचा असाल, chhagan bhujbal, मुंडे साहेब नाहीत, मी आज तुमचा पाय धरणार आहे. राज्याचा मुख्यमंत्री म्हणून तुमचा जन्म व्हावा, आम्ही कड्याचा पाणी करू. माझी विनंती आहे आणि माझा वेळ, सर्व वेळ मी लोकनेते आदरणीय chhagan bhujbal साहेबांना देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोपीनाथ मुंडे आज हयात नाहीत, ती जागा छगन भुजबळांना भरून काढायची आहे अशी भावना व्यक्त करत mahadev jankar भावनिक झाले आणि त्यांनी थेट भुजबळांचे पायच धरले. आता जानकरांची मागणी भुजबळ पूर्ण करतात का? ओबीसींचा प्रमुख नेता म्हणून भुजबळांची राज्याच्या मुख्यमंत्रीपदी वर्णी लागते का, हे येणाऱ्या काळात लवकरच कळेल. Bureau report, Saam TV news, Beed.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.